एकीकडे अजित पवार आणि महायुतीमधल्या मंत्र्यांचे खटके उडायला लागलेले आहेत, तर दुसरीकडे संघाशी संबंधित साप्ताहिकांमधून अजित पवारांवर टीका करण्यात येते. मात्र त्याचवेळी अजित पवार यांच्या मदतीला भाजपचे नेते धावलेले आहेत. बघूया एक रिपोर्ट. अजित पवारांवर टीका करू नका, भाजप नेत्यांची संघाला विनंती. संघाचा वार, भाजपचा कैवार. लोकसभेच्या महाराष्ट्रातल्या निकालानंतर भाजप नेते तसंच संघाशी संबंधित साप्ताहिकांमध्ये अजित पवारांवर सडकून टीका करण्यात आली. अजित पवारांना महायुतीत घेतल्यामुळे भाजपला तोटा झाल्याचा रोख या सर्वच टीकांमध्ये होता. संघाचं मुखपत्र ऑर्गनायझर आणि संघ विचाराचं साप्ताहिक विवेक यामधून अजित पवार यांच्यावर टीका झाली होती. संघाकडून अजित पवारांवर शाब्दिक वार होत असताना आता भाजप नेते अजित पवारांच्या मदतीला धावले. विधानसभेला सहकार्य ठेवा, भाजपकडून संघाला विनंती करण्यात आली. अजित पवारांच्या मदतीची भाजपला गरज आहे, त्यामुळे त्यांच्यावर टीका करू नका. विधानसभा निवडणूक जवळ असल्यानं पक्षांतर्गत ताळमेळ ठेवा, संघाच्या पदाधिकाऱ्यांनी भाजप नेत्यांना सूचना दिल्या. लोकसभेत ज्या चुका झाल्या त्यावर भर देण्यासंदर्भात भाजप नेत्यांना निर्देश देण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजप नेत्यांनी संघाच्या नेत्यांना अजित पवारांबाबत सबुरीनं घेण्याचं सांगितल्याचं कळतंय.
आत्ता हे कोणालाही दूर करू शकत नाही, कारण तीनही मिळून महाराष्ट्रात आजच्या स्थितीला नव्वद शंभरचा आकडा पार करत नाही तिघेही मिळून, ही स्थिती आहे. पैशाच्या बळावर काही ठिकाणी लोकसभा जिंकल्यात, प्रचंड पैसा फेकला गेला. एकेका लोकसभा क्षेत्रात असा ऐकिवात आहे की पन्नास पन्नास कोटी रुपये दिले, त्यामुळं थोडीशी लाज ती राखली गेली आणि काही ठिकाणी उमेदवार चुकले, त्यामुळे पाच जागा तर आमच्या हातून गेल्या. उमेदवारच चुकलेत का आता ते आम्हाला आमचे म्हणा की आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार चुकले आणि त्यामुळं आत्ता त्यांना माहीत आहे की महाराष्ट्रातून आपली सत्ता जाणार, तर ते सगळे जुळवाजुळव करून तीनही एकत्र लढतील आणि घोषणांचा पाऊस पडेल.
दरम्यान दिल्लीतही अजित पवारांबाबत मोठ्या घडामोडी घडताना दिसल्या. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी नवी दिल्लीत अमित शहांची भेट घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पक्षातल्या नेत्यांसह अमित शहांसोबत अजित पवारांनी भेट घेतल्याचं समजतंय. विधानसभा निवडणुकीबाबत महत्त्वाची चर्चा झाल्याची माहिती मिळते आहे. सात तासांच्या दिल्ली दौऱ्यानंतर अजित पवार रातोरात पुन्हा महाराष्ट्रात परतले.
काही निधी संदर्भात बोलायला गेले असं असावेत, काही राजकीय बोलायला गेले असावेत, कारण की त्यांनी केलेला उठाव, त्यांना मिळत असलेलं सहकार्य याबद्दलही बोलले असतील. राजकीय चर्चा निश्चित झाली असेल, असं नाही की चर्चा झाली नसेल.
अजित पवारांच्या दिल्ली दौऱ्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी अजित पवारांची मुंबईत भेट घेतली.
वाढदिवसाच्या निमित्तानं ही भेट घेतल्याची माहिती मिळते. मात्र अमित शहा आणि अजित पवार यांच्या दिल्लीतल्या भेटीनंतर फडणवीसांनीही अजित पवार यांची भेट घेतली आहे. देवगिरी या निवासस्थानी या दोन्ही नेत्यांमध्ये तब्बल एक तास चर्चा झाल्याची माहिती मिळते.
भाजपच्या मुंबईतल्या अधिवेशनातही फडणवीसांनी अजित पवारांना महायुतीत का घेतल्याचं कारण सांगितलं होतं.
अजितदादांना देखील आपण सोबत घेतलं, हे खरं आहे. त्या राष्ट्रवादी सोबत आपण खूप संघर्ष केला, त्यामुळे अनेकांना असं वाटलं ज्यांच्याशी संघर्ष झाला आता त्यांच्याशी सलगी कशी करायची. पण ध्येय ज्यावेळी स्पष्ट असतं त्यावेळी त्या ध्येयाकडे जाताना कधी दोन पावलं पुढे टाकावे लागतात, कधी दोन पावलं मागे टाकावे लागतात, कधी तह करावा लागतो, कधी सलगी करावी लागते.
त्यामुळे विधानसभेतही अजित पवारांना सोबत घेऊनच जाणार असल्याचे संकेत फडणवीसांनी दिले. सीमा आढे, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.